Welcome back to my channel friends. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 1 कप उडदाच्या डाळीचे बनवलेले वडे किंवा भजी. अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी हे बनवण्यासाठी घेतलेली आहे 1 कप उडदाची डाळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत त्या हिशोबाने घेऊ शकता. हिला छानपैकी धुवून आपल्याला 6 ते 7 तास भिजत ठेवायची आहे. ही माझी डाळ मी भिजत ठेवलेली होती. हिला मी आता मिक्सरमध्ये काढते. ह्याच्यामध्ये पाणी मुळीच टाकायचं नाही आहे आपल्याला. तर ह्याला मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये टाकताना आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे 1 कप जिरे तुम्हाला लागतील. 1 कप जिरे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचबरोबर मी 6 ते 7 मिरच्या ह्याच्यामध्ये टाकल्या आहेत. आता ह्याला मी ग्राइंड करून घेतलेलं आहे विदाऊट पाणी. तर तुम्ही बघू शकता डाळ दिसते आहे त्याच्यामध्ये. मग मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, अगदी थोडं, because आपल्याला हे जास्त पातळ पण नाही करायचं आहे मिश्रण. हाताने सोडता येईल तेलामध्ये असं करायचं आहे. सो मी खूप कमी पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे बघा, हे माझं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. हे मुळीच पातळ नाही आहे. मी तुम्हाला दाखवते कसं केलेलं आहे ते. हे बघा, बघू शकता तुम्ही, जाड आहे, मुळीच पातळ नाही आहे. आता हे मिश्रण आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण 1 चम्मचभर मीठ घालूया. माझं मीठ लो आयोडीनवालं आहे, त्यामुळे मी त्या हिशोबाने मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे जे आहे तसे बनवू शकता. कढईमध्ये तेल आता गरम झालेलं आहे. आता मी हाताने ह्याच्यामध्ये हे वडे सोडणार आहे. छोटे छोटे मी केलेले आहेत, म्हणजे ते शिजतात पण छान आणि कुरकुरीत होतात, छान होतात. आणि गरम गरम खायला खूप म्हणजे खूप मजा येते, खूप छान. तुम्हाला जर इडली डोसा आवडतो ना, तर तुम्हाला हे उडदाच्या डाळीचे वडे किंवा भजी पण खूप आवडेल. आणि ही गरम गरम सॉस बरोबर खायला, टोमॅटो सॉस बरोबर खायला तर एवढी सुंदर लागते, खूप सुंदर लागते. मी जवळजवळ 1 कप उडदाच्या डाळ जी भिजवलेली होती त्याच्यामध्ये जवळजवळ असे छोटे छोटे अराउंड 30-35 वडे किंवा भजी तरी मी बनवलेली आहे. तर आणि खायला खूप छान, म्हणजे असं तुम्हाला वाटेल की 30-35 खूप छान जास्त आहे क्वांटिटी, पण नाही, ते कधी संपून जाते तेच कळत नाही. हे असे छान लालसर रंग आला ना त्यांना की आपण ह्यांना काढून घ्यायचं आहे.
आहे की नाही सुंदर आणि सोपी रेसिपी एकदम. हे बघा, माझे वडे तयार झाले. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना माझ्या चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल.